बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसापासून जसजशा महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निवडणुका समीप येऊ लागल्या आहेत तस तसं नितेश राणेंचं नवं हिंदुत्व हे अगदी उसळून यायला लागलेलं आहे. म्हणजे धमन्या फोडून बाहेर येतंय की काय, अगदी धमन्यांमध्ये त्या उकळ्या फुटतायत की काय या नवं हिंदुत्वाच्या. आणि नवं हिंदुत्व हा शब्द मी अतिशय जबाबदारीने वापरतो, कारण ह्यांचं हिंदुत्व हे बेगडी आणि नाटकी हिंदुत्व आहे आणि याचा आज मी पर्दाफाश करणार आहे. बरं, यासाठी जे काही मी रेफरन्स तुमच्या सर्वांसमोर ठेवणार आहे ते इतर कुठलेही नसून त्यांच्या स्वतःचेच काल परवाचे हे रेफरन्स आहे. त्यांच्या मुंबई तकच्या चावडी बैठकीमध्ये स्वतःच कसं आपलं हे हिंदुत्व बेगडी आहे, कसं हे काही कालापुरतं आहे, निवडणुकांपर्यंतच आहे, हे स्वतः नितेश राणेंनी स्वतःच्या तोंडी कबूल केलेलं आहे. हे मी वारंवार सांगत आलेलोच आहे. पण कसं असतं, ज्यावेळेस स्वतःच्या तोंडून स्वतःच्या या गोष्टी कबूल केल्या जातात त्यावेळेस जनतेत त्याचा एक वेगळा ठसा उमटत असतो. आता पहा, नितेश राणेंचं हिंदुत्व बेगडी आहे हे तुम्हाला आणि मला हे वेगळं प्रूफ करायची गरज नाही, हे सिद्ध करून दाखवायची गरज नाही. पण तरी देखील काय असतं, काही गोष्टी बऱ्याच वेळा हॅमरिंग होतात, हॅमरिंग होतात म्हणजे तुमच्या डोक्यावर सतत ते विचार मारले जातात आणि कालांतराने असा विचार येतो, नाही ही गोष्ट बरोबर असू शकते, अशा प्रकारे असेल तर अशा प्रकारचे विचार, कारण हे शेवटी एक सायकोलॉजी आहे, लक्षात घ्या, हे एक मानसशास्त्र आहे. आणि या मानसशास्त्राप्रमाणे ज्यावेळेस बऱ्याच वेळा तुमच्या डोक्यावर काही गोष्टी मारल्या जातात त्यानंतर मात्र तुम्ही त्याच्यामध्ये विश्वास तयार करायला सुरुवात करता, मनुष्याचं मन त्याच्यामध्ये विश्वास तयार करायला सुरुवात करतं. आता ह्यांच्या स्वतःच्याच तोंडी यांच्याच बेगडी हिंदुत्वाच्या गोष्टी कशा आल्यात ह्या मी तुम्हाला दाखवेल, पण तुर्तास तुम्हाला काही गोष्टी त्याच्या अगोदर माझ्या विश्लेषणामध्ये मी सांगतो, लक्षात घ्या. आता ज्यावेळेस हिंदुत्वाचा मुद्दा निघतो त्यावेळेस गोमांस किंवा गोहत्या या गोष्टी प्रकर्षाने पुढे येत असतात. आता गोमांस आणि गोहत्या याविषयी कालच्या चावडी बैठकीमध्ये नितेश राणे म्हणतायत, जेव्हापासून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी कायदा किंवा गोवंश हत्या बंदी कायदा दोन्ही प्रकारचे कायदे आले आणि ह्याला चाप बसला. नितेश राणेंचा आकडेवारीशी काही संबंध असेल का किंवा शिक्षणाशी काही संबंध असेल का, तर तशी माझ्याकडे काही माहिती नाही, मला त्याबद्दल काही माहित नाही. शाळेचा शिक्षणाचा ह्यांचा काही संबंध असेल का मला माहित नाही, पण ह्यांच्या माहितीसाठी मी सांगतो आणि आपल्या ह्या व्हिडिओत रेडी माहिती देतो. टक्केवारीमध्ये मी जातच नाही, ते ऐकले तर तुम्हाला आकडे येतील. या देशामध्ये सगळ्यात जास्त बीफचे पदार्थ बनवणार किंवा बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या राज्यांमध्ये कुठल्या कुठल्या राज्यांचा समावेश होतो या त्या राज्यांची मी तुमच्यासमोर एक सूची वाचतो. जर टॉपच्या काही राज्यांमध्ये घ्याल तर उत्तर प्रदेशचा हा सगळ्यात प्रथम क्रमांक लागतो, त्याच्या खालोखाल महाराष्ट्राचा नंबर येतो, मग आंध्र प्रदेशचा नंबर येतो, मग गुजरातचा नंबर येतो, मग हरियाणाचा नंबर येतो. याच्यातली दोन ते तीन महत्वाची राज्य ही भाजप शासित राज्य आहेत गेल्या कित्येक वर्षापासून.
कसं काय बुवा या भाजप शासित राज्यांमध्ये कसं काय बरं हे बीफ एक्सपोर्ट होतंय? आणि सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात जे बीफ एक्सपोर्ट होतं ते कुठल्या बंदरातून होतं, कुठल्या राज्याच्या बंदरातून होतं, हे काही वेगळं सांगायला नको. गुजरातचं कुठलं बंदर आहे हे तुम्हा सर्वांना चांगलं माहिती आहे आणि कुठला उद्योगपती या बंदराला हँडल करतो हे देखील तुम्हा सर्वांना चांगलं माहिती आहे. बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या राज्यांमध्ये तुमच्या शासित राज्यांचा नंबर लागतो. अगदी सगळं सोडा हो, सगळं सोडा, मी वारंवार ही गोष्ट सांगितले. या अगोदर नितेश राणेचं हे स्टेटमेंट तुम्ही पहा, काय म्हणतायत देवेंद्र फडणवीसांबद्दल, आपल्या बॉस बद्दल, सागर बंगल्यातल्या बॉस बद्दल एकदा पहा काय म्हणाले.
माहिती आहे, दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीसजी राज्याचे मुख मुख्यमंत्री होते तेव्हा गौहत्या बंदी कायदा आपल्या राज्यामध्ये लागू आहे. तरीही कत्तलखाने सुरू आहेत, तरीही गोमांस इकडे तिकडे तस्करी केली जाते.
व्हिडिओमध्ये ते म्हणतायत कशा प्रकारे चाप लागला किंवा दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस याव त्याव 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 सगळं सांगितलं. नितेश राणे सिंधुदुर्गात येतात. सिंधुदुर्ग आणि गोव्याची हद्द अगदी मला वाटतं चाळीस पन्नास किलोमीटरचं अंतर असेल. सिंधुदुर्ग तळ कोकणातून सावंतवाडीतून गोव्यात जायचं म्हटलं तर अगदी तासाभराचं अंतर, ऐंशी नव्वद किलोमीटरचं अंतर असेल. पत्रादेवीच्या पुढे ऐंशी नव्वद किलोमीटरचं हे अंतर असेल साऊथ गोव्यापर्यंतचं, किंवा थोडं पुढे मागे असेल. आता तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही गोमांस खाऊ शकत नाहीत, म्हणजे ज्यांना कोणाला खायचं ते खाऊ शकत नाहीत, किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही गोमांस एक्सपोर्ट करू शकत नाहीत, इम्पोर्ट करू शकत नाहीत, गोहत्या करू शकत नाहीत. यांचं बेगडी हिंदुत्व मला सांगायचंय. या सगळ्या मागे माझा उद्देश तुम्हाला सांगतो, ह्यांचं बेगडी हिंदू, सगळे हे व्यापारी लोक आहेत, हे फक्त तुमच्या भावनांशी खेळणार, पण ह्यांचा व्यापार मात्र जोरात चालणार. कसा तो पहा. गोव्यामध्ये अगदी तळ कोकणात, तळ कोकणाच्या खाली गेला तर तुमच्या मेनू कार्डवर, तुम्ही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये जा, हॉटेलमध्ये जा, तुमच्या मेनू कार्डवर किंवा हॉटेलमध्ये सुद्धा लिहिलेलं असतं बीफ. मग तुमच्या मेनू कार्डवर तिथे बीफ कसा येतो? बरं, गोव्यात राज्य कुणाचं आहे? मला वाटतं गोव्यात भारतीय जनता पक्षाचं राज्यच नसेल, कारण जर गोव्यात भारतीय जनता पक्षाचं राज्य असतं तर तिथे सुद्धा बीफ तुमच्या खाण्याच्या मेनूमध्ये किंवा तुमच्या त्या रेस्टॉरंटच्या कुठल्याही मेनूमध्ये किंवा त्याचे एक्सपोर्ट इम्पोर्ट सुद्धा गोव्यात झालेले नसते. जर गोव्यात भाजपचं राज्य असतं तर. सगळं सोडा, मणिपुरात घ्या. मणिपुरातला तुमचा किरण रिजिजू, जो मला वाटतं अल्पसंख्याकाचा काहीतरी मंत्री वगैरे काय असेल ते असेल, सोडा, तुम्ही लिहा कमेंटमध्ये तुमच्या घरचा अभ्यासासाठी. तो मंत्री म्हणतो की आम्ही अभिमानाने गोमांस खातो. कुणाचा मंत्री? भारतीय जनता पक्षाचा. ह्या गोष्टी कशा? मग हे तुमच्या बेगडी हिंदुत्वात बसतं का? बसतं का? मी पुन्हा एकदा विचारतो, बसतं का? मग बसत असेल तर महाराष्ट्रात नाही, गोव्यात चालतं. हा, गोव्यात चालतं, मणिपुरात चालतं. तुमचा एक्सपोर्ट करण्यामध्ये उत्तर प्रदेश सगळ्यात पहिला, मग त्याच्यानंतर गुजरात लागतो, तुमचा महाराष्ट्र येतो ज्यात तुमची दहा वर्षाची सत्ता. हे कसं काय होतं? याला आम्ही म्हणतो बेगडी हिंदुत्व. आता येतो मी माझ्या मूळ मुद्द्यावर.
ज्यावेळेस नितेश राणेंना या चावडी कार्यक्रमामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला, मला वाटतं ऋत्विक भालेकरने हा प्रश्न विचारला, ऋत्विक भालेकरचे आभार, खर तर आभार, की या सगळ्यामध्ये म्हणजे हिंदुत्वावर बोलण्यासाठी भारतीय जनता पक्षाने तुमचीच निवड केलेली आहे का, किंवा तुम्हीच या सगळ्यामध्ये म्हणजे दुसऱ्या भाषेत जर विचारायला गेलं तर तुम्हालाच पुढे केलेलं आहे का? आणि आमच्या भाषेत, शिवसैनिकांच्या भाषेत जर विचारायला गेलं तर फाटक्या तोंडाच्या माणसालाच पुढे केलेलं आहे का, ज्याच्या तोंडाची, ज्याच्या संस्कारांची, ज्याच्या विचारांची उभ्या महाराष्ट्राला चांगली कल्पना आहे आणि संस्कारांचा आणि ह्यांचा कुठेही दुरान्वय संबंध नाही, उभा महाराष्ट्र यांना घाणेरड्या फाटक्या असंस्कृत विचारांचा मानतो. ही झाली आमची शिवसैनिकांची भाषा. आता पहा, ऋत्विक भालेकरच्या प्रश्नावर याने जे काही उत्तर दिलं, किती विचार केला, किती काय केलं मला माहित नाही, पण त्याला त्या फुसकुल्या उठल्या. जसं ऋत्विकने विचारलं, अरे बापरे, मी एकटाच आहे की काय भारतीय जनता पक्षामध्ये, माझ्याशिवाय कोणी हा मुद्दाच घेत नाहीये. मग ह्याने उत्तर काय दिलं? सुरुवातीला तुम्ही याचा ऋत्विक भालेकरचा प्रश्न पहा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल आणि त्याच्यावर ह्याने उत्तर दिलं की भारतीय जनता पक्षाने मला हे काम नेमून दिलेलं आहे. काय म्हणाला? नेमून दिलेलं आहे. म्हणजे अंगातून उत्स्फूर्तपणे ज्या उकळ्या फुटत होत्या एवढ्या माणसाच्या, या माणसाच्या ज्या उकळ्या फुटत होत्या त्या उत्स्फूर्त नसून त्या ठरवून दिल्या गेलेल्या आहेत. पहिला प्रश्न. बघा, ह्या अशा प्रकारच्या गोष्टीतूनच तुम्हाला ह्या प्रकारची विश्लेषणं बाहेर येतात. हे जे काही चाललंय हे काही माझ्या मनातून चाललेलं नाही, हे मला पक्षाने ठरवून नेमून दिलेलं आहे. उद्या जर पक्ष म्हणाला, हा माणूस जो म्हणतोय, उद्या जर पक्ष म्हणाला की हे तुम्हाला बंद करायचं आहे तर मला मी ते बंद देखील करेल किंवा मला ते बंद करावं लागेल. म्हणजे ह्या माणसाला ह्या माणसाला जर उद्या स्वतःच्या मनाने वाटलं हे चालू ठेवायचं, चालू ठेवता येणार नाही, कारण पक्षाचा आदेश. पक्षाचा आदेश कधीपर्यंत असणार? तर पक्षाचा आदेश असणार पुढच्या दोन ते तीन महिन्यांपुरता. जब तक ये चल रहा है, बटोर लो वोट, बटोर लो, पोलरायझेशन, दंगली घडवा, मग त्यात बदलापूर घडो, उरण घडो, शिळफाटा घडो, त्यात कुठल्याही घटना घडो महाराष्ट्रभर, काही फरक पडत नाही. ते बाळासाहेब म्हणाले ना, ह्यांना काय कळतं? <laughs> असं बाळासाहेबांची भाषा, बाळासाहेबांची भाषा. पण विचार करा, हे सगळं मताचं राजकारण कसं हे स्वतःच्या तोंडाने कबूल केलं की पक्षाचा आदेश आहे आणि पक्षाचं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला सर्व काही स्पष्ट होईल.
प्रश्न हा उपस्थित होतोय की नितेश राणेच फक्त भाजपमधनं का बोलतायत? भाजपतले इतर नेते, जो पक्ष हिंदुत्व आयडिओलॉजीवरती बेस्ड आहे त्या पक्षाचे इतर महत्त्वाचे नेते, पहिल्या फळीचे नेते हे तितक्या प्रक्षोभकपणे नाही पण तितक्या पोटतिडकीने बोलताना का दिसत नाहीयेत?
मुद्दा असा आहे, मला दिलेलं एक जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडणं एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. दुसऱ्याने ते पार पाडावं की नाही, त्याला काय त्याच्या अडचणी आहेत का, त्याला का वाटत नाही की त्यांनी हिंदुत्व हा आक्रमक आक्रमक पद्धतीने घ्यावं, हे शेवटी ते ते नेते मंडळी किंवा ते कार्यकर्ते तुम्हाला सांगू शकतात. मला ज्या पद्धतीने विषय समजवला गेलेला आहे, मला ज्या पद्धतीने जबाबदारी खांद्यावर दिली आहे, मी त्या पद्धतीने बोलत राहणार आणि मी बोलतोय. ज्या दिवशी मला सांगितलं की बाबा तुम्ही स्टॉप व्हा, तेव्हा मी स्टॉप होण्यास तयार आहे.
व्हिडिओत किती स्पष्टपणे कबूल दिली कबुली दिलेली आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलीत की या माणसाने सांगितलं या माणसाने सांगितलं की मला जोपर्यंत पक्षाचा आदेश आहे तोपर्यंत मी हे करेल, जेव्हा पक्ष म्हणेल त्यावेळेस मी हे सगळं बंद करेल. म्हणजे ह्या चाव्या दिल्यात म्हणतो ना आपण, चाव्या, त्या खेळण्याला चाव्या कशा भरतात, ते ह्या चाव्या दिलेल्या आहेत आणि हे स्वतः कबूल केलेलं आहे स्वतः नितेश राणे यांनी. काय करायचं ह्या असल्या हिंदुत्वाचं? उद्या तुम्हाला खरंच महाराष्ट्रात काही घटना घडल्या समजा, ज्याची खरंच हिंदुत्ववादी म्हणून तुम्हाला जर दखल घ्यावी लागली तर तुम्ही म्हणाल नाही आता पक्षाचा आदेश नाहीये, निवडणुका संपल्या आहेत, निवडणुका लागतील त्यावेळेस पुन्हा आमचं हिंदुत्व बाहेर येईल. शिवसेनेचं हिंदुत्व असं बेगडी हिंदुत्व नाही. मुळात ज्यावेळेस शिवशाहीचं सरकार होतं, शिवसेनेचं सरकार होतं, छत्रपती शिवरायांच्या विचारांचं सरकार होतं अडीच वर्षासाठी महाराष्ट्रात, मुळात तो काळ अतिशय घाणेरडा काळ होता, कोरोनासारखा एक कठीण काळ होता. त्या कठीण काळामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी केलं. ज्या काळात स्वतः शिवसेनेचे पक्षप्रमुख दोन ते तीन वेळा कोरोनाने बाधित झाले आणि त्यानंतर त्यांच्या काही आरोग्याच्या समस्या उद्भवल्या, पाठीच्या मणक्याच्या समस्या उद्भवल्या, या अशा काळामध्ये ज्यांच्या हाती त्यांनी हे नेतृत्व देऊ केलं होतं शिवसेना पक्षाचं, त्यांनीच त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि त्यांनी या पक्षाचं नेतृत्व त्यांच्याकडून काढत कशा प्रकारे आमदारांना आपल्या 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 बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला, हा तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर आहे. त्यानंतर अशा कठीण काळामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख पुन्हा उठणारच नाहीत अशा प्रकारची यांनी मानसिकता तयार केली होती आणि त्यानंतर भविष्यामध्ये या पक्षाचं नेतृत्व आपण कसं आपल्या हाती घेऊ आणि आपल्याकडेच हा पक्ष कसा केंद्रित होईल याचा पूर्णतः प्रयत्न केला गेला. महाराष्ट्र कठीण काळातून जात असताना, महाराष्ट्र कोरोनासारख्या अगद्या घाणेरड्या काळातून जात असताना, जिथे जगभरात मृत्यूचं थैमान चालू होतं, तिथे महाराष्ट्राचं नेतृत्व उद्धव साहेबांच्या हाती असल्यामुळे त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रशासनाला, विशेषतः प्रशासकीय अधिकाऱ्यांना जो फुल हँड दिला होता, कारण त्यांच्याकडे कामाचं कौशल्य असतं, त्यांच्याकडे अनुभवांचं कौशल्य असतं, त्याचा वापर करत धारावीसारखे पॅटर्न राबवत तुम्ही पाहिला असाल उभ्या महाराष्ट्रातला मृत्यूचा दर हा कंट्रोलमध्ये, नियंत्रणामध्ये ठेवला होता. जिथे उत्तर भारतामध्ये नद्यांमधून प्रेतं वाहिली जात होती, तिथे विचार करा महाराष्ट्रातल्या गंगा यमुना, त्यांच्याकडच्या ज्या गंगा यमुना म्हणजे महाराष्ट्रातल्या गोदावरी कृष्णा ह्या नद्या या स्वच्छ पाण्यांनी वाहत होत्या.
याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला काही गोष्टी सांगतो. महाराष्ट्रात कित्येक अशा ज्या गरिबांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, अशा योजना राबवत कुणाच्याही घरामध्ये उपाशी कोणी झोपणार नाही अशा या कठीण काळामध्ये ज्यावेळेस राज्याचं महसुली उत्पन्न घटलं होतं, घटलं म्हणण्यापेक्षा शून्य झालं होतं, केंद्राचाही सापत्न वागणूक मिळत होती, जिथे आपला जीएसटी आपल्याला मिळत नव्हता, विचार करा अशाही काळामध्ये या राज्याचा अर्थगाडा हाकण्याचं काम त्यांनी केलं होतं. आमचं हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी शिकवतं. हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळ्यांची प्रार्थना स्थळं बंद ठेवली गेली होती, कारण हा प्रश्न हा धर्माच्या पलीकडचा होता, हा मानवतेचा प्रश्न होता. जर तुम्ही आणि आम्ही जर सगळ्यांनी अशी मंदिरं किंवा मस्जिदी उघड्या ठेवल्या तर मात्र हा मृत्यूचा थैमान तुमच्या आमच्या घरात कधी नंगानाच करून जाईल हे कळलं देखील नसतं. तिथे ह्यांनी यांच्या धर्म काय म्हणतात त्यांना, आध्यात्मिक सेलचे कोणी यांचे आध्यात्मिक सेल वगैरे काढावे लागतात त्यांना, तो कोणी तुषार वगैरे आचार्य भोसले वगैरे कोण नावाचं, ते भोसले आडनाव खरं तर लावू नये, छत्रपती कुळाचं आडनाव आहे ते. यांनी हे हिंदुत्वद्रोही सरकार अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या. आज तुम्ही विचार करा, तो काळ तुम्ही आठवा, मरणासन्न विषय विशेषतः ज्यांच्या घरातल्या व्यक्ती याच्यात गेले आहेत ते सांगू शकतात तो काळ कसा होता. अशाही काळामध्ये पन्नास हजारी सरसकट ज्याच्या घरामध्ये मृत्यू झालेला आहे कोविडने, घरामध्ये पन्नास हजारी सरसकट त्याच्या खात्यात क्रेडिट करायचं काम देखील शिवशाहीच्या सरकारने, महाविकास आघाडीच्या पर्यायाने उद्धव साहेबांच्या सरकारने केलं होतं. अशा एक ना एक अनेक गोष्टी आहेत. शिवभोजनच्या ताळ शिवभोजन थाळी असेल ते मला वाटतं एक दोन रुपये किलोचं किंवा त्याच्याही मला वाटतं शून्य रुपये किलोचं, म्हणजे पैसेच घेतले गेले. अशा प्रकारच्या अनेक धान्याच्या योजना, रेशन योजना, अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत. खूप गोष्टी आहेत बोलायला गेलं तर खूप साऱ्या. यांच्यासारखं घाणेरडं हिंदुत्व आमचं नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय, कोविड सारख्या काळात सुद्धा साडेसहा ते सात लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट आणणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य होतं ज्यावेळेस जगाचा अर्थगाडा ठप्प झाला होता. पण त्या आणलेल्या इन्व्हेस्टमेंट पैकी सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट बाहेर नेणारं हे आत्ताचं सध्याचं महायुतीचं सरकार आहे. त्यातले कित्येक प्रोजेक्ट तुमच्या आमच्या डोळ्यालेखत गेले जे आपण स्वित्झर्लंडमधून डायव्होर्स मधून आणले होते, ते सगळे प्रोजेक्ट गुजरातच्या घशात घालण्याचं काम मात्र या महायुतीच्या पर्यायाने एकनाथ शिंदेच्या सरकारने मात्र चांगल्या पद्धतीने केलं. हे तुमचं हिंदुत्व असेल. आमचं हिंदुत्व घरातल्या चुली जाळायचं कशा, घरातल्या चुली कशा पेटत्या राहतील हे शिकवतं. तुमचं हिंदुत्व घराच्या चुली सकट घर कसं जाळायचं हे मात्र शिकवतं. असं हिंदुत्व आम्हाला मंजूर नाही ना, आमचं हिंदुत्व इतकं संकुचित नाही तुमच्यासारखं. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.